नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्व सुखी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीला मुलांसाठी आईने नेमकं काय करावं आणि जर मुलं आपली सतत आजारी पडत असतील, त्यांचा अभ्यास नीट होत नसेल किंवा त्यांच्या मार्गात अनेक अडचणी संकट येत असतील तर कुठला प्रभावी उपाय करावा याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आजकाल वातावरणामुळे आपली मुलं सतत आजारी पडत असतात, त्यांना काही ना काही आजार होत असतो. सर्दी, खोकला, ताप किंवा इतर आजकाल विषारी जीवाणू विषाणूंचा प्रादुर्भाव देखील होत असतो. आणि बऱ्याचदा आपण आता बघतो की मुलांच्या हातात मोबाईल आल्यामुळे मुलं सतत मोबाईलवर काही ना काही गेम खेळताना दिसतात. त्यामुळे त्यांचं लक्ष विचलित होतं, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जी आहे ते सुद्धा कमी होत चाललं आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितच त्यांच्या अभ्यासाबद्दल, त्यांच्या प्रकृतीबद्दल अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी आपण संकष्टी चतुर्थीला एक उपाय करू शकतो. बऱ्याच जणांचा संकष्टी चतुर्थीचा उपवास असतो किंवा जरी तुमचा उपवास नसला तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, उपाय आपण करणार आहोत आणि अनेक संकटही येत जात राहतीलच, पण जर आपली संकटं कमी झाली तर आपल्याला ते चांगलंच आहे. त्यामुळे जर आपल्याला याच्यावर थोडंसं नियंत्रण आणायचं असेल किंवा कायमचा त्रास आपला कमी करायचा असेल तर एक उपाय आपण नक्कीच करू शकतो. आपल्यापैकी बरेच जण संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा सूर्योदयापासून सुरू होतो व चंद्राला पाहून किंवा चंद्रदर्शन घेऊन आपण तो उपवास सोडतो. पूर्ण दिवसाच्या या उपवासामध्ये आपण फलाहार करतो, गणपतीची पूजा अर्चना करतो, गणपतीवर अभिषेक करतो किंवा जवळच्या मंदिरात जाऊन गणपतीला दुर्वा, मोदक, पेढे आपण वाहतो. तर या दिवशी आपण जर आपल्याला उपवास करणं शक्य नसेल तर घरच्या घरी देखील आपण गणपतीची आराधना करू शकतो. हा संकल्प आपण आपल्या मुलांच्या सतत आजारी पडण्याच्या काळजीने करत आहोत किंवा त्यांचं जर नीट अभ्यासात लक्ष लागत नसेल यासाठी करणार आहोत तर आपण सर्वात प्रथम संकल्प घ्यायचा आहे. संकल्प करताना आपण गणेशाच्या मूर्तीसमोर बसून गणेशाला आपण नमस्कार करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. उजव्या हातात पाणी व थोड्या अक्षता घेऊन मनोभावे नमस्कार करून आपल्या मनातली जी अडचण आहे ती गणेशाला सांगायची आहे व मग आपल्या हातातील ते पाणी व अक्षता गणपतीला वाहायच्या आहेत. आता हा संकल्प काय करायचा आहे की पाच चतुर्थीला मी एकवीस दुर्वा वाहीन किंवा कुणी म्हणतं की मी अकरा चतुर्थी करीन किंवा एकवीस संकष्टी चतुर्थीला मी दुर्वा वाहीन, एकवीस दुर्वा वाहीन असा संकल्प करतात. ज्याने त्याने आपल्या कुवतीनुसार किंवा जे आपल्याला झेपेल असा संकल्प आपण करायचा आहे.
एकवीस दुर्वांची एक जुडी आपण घ्यायची आहे. या दुर्वा त्रिदल असाव्यात, म्हणजे तीन पानं असलेले असाव्यात आणि ताज्या असाव्यात. या दुर्वांची जोडी आपल्या हातात घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाल्यावर आपण ती दुर्वांची जुडी गणपतीला वाहायची आहे. आता हे तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुलांकडून हे करून घ्या. पण आता जर मुलं बाहेरगावी असतील किंवा त्यांना शक्य नसेल तर मग हा उपाय आईनेच करायचा आहे. हा उपाय आपण भक्तीने श्रद्धेने करायचा आहे तरच आपला विघ्नहर्ता आपलं विघ्न दूर करेल, हे लक्षात ठेवा. जर आपल्या मनात भक्तिभाव नसेल तर त्याचं उचित फळ आपल्याला मिळणार नाही. दुसरा एक प्रभावी उपाय म्हणजे आपण गणपतीवर जलाभिषेक करू शकतो. त्यावेळी सुद्धा गणपतीची मूर्ती आपण ज्या ताटात ठेवलेली आहे त्यावरच आपण जलाभिषेक सुद्धा करू शकतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण जल वाहणार आहोत गणपतीला त्यावेळी सुद्धा ओम गण गणपतये नमः
हा मंत्र एकशे आठ वेळा उच्चारायचा आहे.
या जलाभिषेकाचं पाणी प्रत्येकाला आपण प्रसाद म्हणून वाटायचं आहे व उरलेला जलाभिषेक आहे तो तुळशीला वाहायचा आहे, कारण हे अतिशय पवित्र असं अभिषेकाचं पाणी आहे. आपण हा अभिषेक करताना मंत्रांचा उच्चार केलेला आहे आणि त्याची शक्ती त्या पाण्यामध्ये उतरलेली आहे आणि म्हणून हे पाणी अत्यंत पवित्र असं आहे. याच्या सेवनाने सुद्धा आपल्याला आपल्या कुटुंबातील सर्वांना त्याचा लाभ मिळतो. अशा प्रकारे भक्तीने आणि श्रद्धेने जर हे दोन उपाय आपण केले तर आपल्या मुलांचे जे सततचे आजारपण आहे आणि त्यांची जी अभ्यासातली अधोगती आहे ती दूर होईल. बघा, अडचणी या येत जात राहतील, पण त्याची क्षमता कमी जर करायची असेल तर त्यावर आपण हे उपाय करू शकतो. मैत्रिणींनो, श्रद्धा आणि भक्ती असेल तर आपलं सर्व कार्य सिद्धीस नेण्यास तो विघ्नहर्ता तत्पर आहे, हे लक्षात ठेवा. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरेल अशी अपेक्षा. धन्यवाद.